हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज समर्थ सुखनिवासी सद्गुरु स्वामी गणेशनाथ सद्गुरु स्वामी हरिनाथ वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी जय जय रघुवीर समर्थ. ग्रंथा नामदास बोध गुरु शिष्यांचा संवाद, येथे बोलिला विशद भक्ती मार्ग. पुंडलिक वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. स्वानंद सुखनिवासी सद्गुरु स्वामी गणेशनाथ महाराज गुरुदेव शोतर संशोध गळ्याचे संशोधक गुरुदेव अरविंदनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेला हा नित्यनेम आज या ठिकाणी वारी वारी जन्म मरणाची वारी. ग्रंथा नामदास बोध गुरु शिष्यांचा संवाद, येथे बोलिला विशद भक्ती मार्ग. ज्ञानोबाराय तुकोबाराय यांनी हा हा जो मार्ग दाखवला आहे, कसला मार्ग आहे? भक्ती मार्ग आहे. आणि ग्रंथा नाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद, ह्याच्यामध्ये गुरूंचं आणि शिष्यांचा काय आलाय? संवाद आलाय. आणि त्याच्यामधून काय सांगितलंय, कुठला मार्ग सांगितलाय? भक्ती मार्ग सांगितलाय. नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले, भक्तीचे योगे देव निश्चय पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव हे ग्रंथी. हा जो ग्रंथ आहे दासबोध ग्रंथ आहे आणि या ग्रंथाची जी निर्मिती आहे श्री क्षेत्र रामदास पठार सुंदरमठ ह्या ठिकाणी झालेली आहे. ह्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी घळईमध्ये अठ्ठावीस वर्ष ह्या ठिकाणी वास्तव्य करून इथं हा ग्रंथ लिहिला गेला आहे.
आणि ज्ञानोबा तुकोबारायांच्या मार्गाला ज्या आपल्याला मार्ग दावूनही गेले आधी दयानिधी संतते, हा मार्ग जो आपल्याला आहे वारी वारी जन्म मरणाची वारी, हा वारीचा जो मार्ग आहे तो आपल्याला गुरुदेवाने दिलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा वारी केली आणि वारी ही आत्ताचीच नाही आहे, अनेक जन्माच्या मागची वारी आहे. कारण तुकोबारायांच्या आई वडिलांच्या सुद्धा अगोदर वारी चालत होती. आणि जेव्हा तुकोबारायांना जेव्हा लहान असताना आपल्या आई वडिलांच्या बरोबर त्यांनी वारी केलेली आहे. आणि ते वारी करत असताना जेव्हा होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे. जेव्हा तुकोबाराय लहान असताना आई वडिलांबरोबर वारी केली तेव्हा एवढं काही वाटत नव्हतं, तेव्हा ज्ञान नव्हतं. पण जेव्हा तुकोबारायांच्यावरती सद्गुरूंचा हात पडला किंवा त्यांची कार्यदृष्टी बदलली तेव्हा मागील मागील त्यांनी काय केलं होतं, आई वडिलांबरोबर सेवा पंढरीची वारी केली होती, ती त्यांना आठवण झाली. कारण का गुरूंचा हात पडल्यावरती आपण केलेली साधना आपल्याला फळाला येते, त्याला अनेक जन्माची काय लागते, पुण्याई लागते. तसं ज्ञानोबा तुकोबारायांनी हा वारीचा आपला एक मार्ग दाखवलेला आहे. आणि वारी होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. महाराज, कोणी एक साधक असतो आणि जगद्गुरु तुकोबाराय त्या साधकाला बघतात तर हा अनेक उपासना करतो, योग याग तप विधी असे अनेक तपश्चर्या करत असतो. तेव्हा तुकोबाराय म्हणतात काय करावी साधने फळ अवघेची येणे. बाबा एवढं काय करायची गरज नाही, तर काय कर तू, वारकरी हो, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. पंढरी पंढरी काय आहे, एक क्षेत्र आहे. आणि वारीमध्ये जात असताना संतांनी हा जो आपला मार्ग दिलेला आहे, कसला दिलेला आहे, सुखाचा मार्ग आहे. स्वानंद सुखोनी सद्गुरू स्वामी गणेशनाथ महाराजांनी आपल्याला श्री क्षेत्र आळंदी येथे रोप लावलं आहे आणि ते रोप गणेशनाथ अरविंदनाथ महाराजांनी pandharpurला आपल्याला घेऊन गेलेत.
आणि हे करत असताना पंढरीच्या वाटेवर जे सुख आहे ते सुख संसारामध्ये आहे का? संसारामध्ये सुख नाही. संसारामध्ये काय आहे? पैसा आहे. पण पैसा काय आहे? तेवढ्यापुरता आहे. हे सुख कुठे आहे? पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. का? जे पंढरीच्या वाटेवर जे सुख आहे ते कुठेच सुख मिळणार नाही. का सुख वाटे हेची टाही बहु पायी संतांच्या. संतांच्या मार्गाला जे सुख आहे ते कुठेच सुख नाही. कारण पंढरीच्या वाटेचा जो अनुभव आहे, काय अनुभव आहे? पाया पडे जन एकमेका. एकमेकाच्या पाया काय पडतात? तिथं एकमेकाला भेदभाव आहे का? लहान मोठ्यांच्या पाया पडतात. कारण ही अशी वाट आहे, माऊलींची जी वाट आहे, तुकोबारायांची जी वाट आहे, ही काय आहे? सुखाची आहे. आपला संसार सुखाचा कसा करायचा तर ह्या पंढरीच्या वाटेने चालले पाहिजे. आपण वर्षाचे बाराही महिने असतो कशामध्ये? संसारामध्ये अडकला असतो. पण आपला संसाराला काय आहे? संसारामध्ये आपल्या माया आहे. ती माया घालवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? पंढरीची वारी करायला पाहिजे. का? वारीमध्ये आपले भरेक अनेक दुःखाचे नाश होतो आणि सुखाचा काय होतं आपल्याला संसार आपला काय होतो? सुखाचा होतो. म्हणून आपल्याला एक आपण छोट्याशा गावामध्ये जन्माला आलो श्री क्षेत्र रामदास पठारमध्ये, आणि ह्या गावामधून आपल्याला आपल्या गावामध्ये समर्थांचा सप्ताह होत असताना आपण तो सप्ताह बघत आलो आणि बघता बघता आपल्याला गुरूंचा आपल्याला वरती हात पडला आणि त्याच्यामध्ये गुरूंचा आपला आशीर्वाद भेटल्यामुळे आपण जिथे कीर्तनकार भजनकार आपण जिथे करायला लागलो आणि त्या ठिकाणी बाबाने शालाबाद प्रमाणे दरवर्षी जिथे काय असतं सप्ताह असतो आपला आणि दर महिन्याला एकादशीला का कार्यक्रम असतो आणि तिथं दर दिव पंधरा दिवसांनी कार्यक्रम असतो किर्तला कीर्तनाचा आणि तो आपण साध्य करत असतो. आणि ह्या छोट्याशा गावामध्ये एवढा मोठा प्रकल्प राबवताना गुरूंचं काय असतं? पाठबळ असतं आणि आपण ते करत असतो. म्हणून आज आपल्या पाठीमागे स्वानंद सुखनिवास सद्गुरू स्वामी गणेशनाथ महाराज आणि अरविंद बाबांचा आपला काय आहे? कृपा आहे. म्हणून आपण ह्या मार्गाने चालत आलो आहोत. आणि आपण पंढरीची होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. पंढरीच्या पण जेव्हा आषाढी वारी येते तेव्हा आपण त्या वारीसाठी किती दिवस साधना करतो? आपल्याला एक महिना लागतो. बाबा आपल्याला वारीला जायचंय, आपल्याला वारीला जायचंय. मा पंढरी पंढरीची आपलं काय येते? ओढ लागते. मग आपण वर्षभरातून काय करतो? सुट्ट्या साठवून ठेवतो. आपल्या कामामध्ये आपण सांगतो आणि काही दिवस सुट्ट्या साठवून ठेवतो आणि आपण आपली तयारी करतो. कुठे?
जे आपलं एकच साधन आहे पंढरी पं-, परमात्मा, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. भेटी लागे जीवा लागलीस आस. आपल्याला त्याची आस आहे कसली? आपुला तो एक देव करून घ्यावा तेने विन जीवा सुख नव्हे. आपला एकच आहे वारकऱ्याचा पंथ काय आहे? पांडुरंगाचं भेटायचंय. मग आपल्या कामावरती किती अडचण आली तरी आपण काय करतो? खोटं का बोलतो, पण आपण काम पंढरीला जातो. आणि वारी ही म्हणजे काय? आपला आत्मा आहे. पंढरीश पांडुरंग आहे आपलं काय आहे? एक आपलं जीव आहे आपला त्यावरती. आणि आपण ही वारी आपली सर्व्हिस बाजूला ठेवून, संसार बाजूला ठेवून आपण करत असतो. आणि आपल्याला जेव्हा वारीमध्ये चालत असताना अनेक आपल्याला संत वाड्या दिंड्या दिसतात, तेव्हा दिंडा पताकाच्या लाटा, त्या लाटे वाटेने चालत असताना एवढ्या वारी आहेत, त्यामध्ये आपली ही वारी समर्थांची वारी, आम्ही समर्थांचे सेवेकरी, आमची उपासना वारकरी. आणि ह्या वारीमध्ये आपल्या स्वानंद बाबांचा, अरविंद बाबांचा, आपला रायगडची वारी एकशे त्र्याऐंशी नंबर ना, एकशे त्र्याऐंशी नंबर आहे आपल्या ह्या वारीमध्ये. आणि ह्या वारीमध्ये आपण चालत असतो आणि आपल्याला बाबांनी नित्यनियम घालून दिलेला आहे आणि त्या नियमाने आपण चालत असतो. आणि आज आपली वारी सुरू झालेली आहे. आपले अनेक साधक वारीमध्ये चालतायत, कारण सत-, स्वतः गुरुबाबा चालत आहेत त्या वारीमध्ये. आणि चालत असताना जो आपल्याला आनंद भेटतोय, आप-, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तीही लोका. आणि जेव्हा त्या pandharpur आपण जेव्हा जातो, पोचतो, तेव्हा आपलं काय वाटतं? आपलं हृदय भरून येतं. चंद्रभागेमध्ये आपण जातो, स्नान करतो आणि जेव्हा नामदेव प्रदक्षिणा घालतो, एवढी गर्दी असते, पण आपण मागे हटतो का? कारण आपलं साधन आहे काय, एकच आहे. आपल्याला तिथं pandharpurमध्ये किती गर्दी असू दे, पण आपलं प्रदक्षिणा घालायची. प्रदक्षिणा घालून तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस. आपण प्रदक्षिणा म्हणतो कळस बघतो आणि नंतर आपण कुठं निघतो? आपल्या माघारी निघतो. का? आपल्या मागे अनेक व्याप आहेत. आपण संसारी माणसं आहोत, पण संसार करत असताना आपल्याला काय एकच ध्यास आहे, pandharpur, पंढरीश पांडुरंग. कारण हे जे आपली शरीर आहे, बॅटरी आहे, ती बॅटरी कधी चार्जिंग होते? आषाढी कार्तिकी ह्या दोन वाऱ्या काय आहेत, वर्षाच्या वाऱ्या चोवीस आहेत, पण आपल्याला तेवढं जमत नाहीत. मग आपण काय करतो, नित्य नियमाने आषाढी वारी करतो. आषाढी वारी हे आपलं काय आहे, साधन आहे, आणि आपण ती वारी म्हणजे आपला जीव आहे. आणि जेव्हा pandharpurला आपण जातो आणि जाऊन येतो तेव्हा आपली बॅटरी काय होते, चार्जिंग होते. आणि बॅटरी चार्जिंग झाली की आपण वर्षभर काम करतो. आणि वर्षभर काम करत असताना मग आपल्याला कुठलाच भाग शीन भागवता येत नाही. का? आपल्या मागे संसारात त्याग आहे, संसार आहे, पण तो आपण करत असताना पंढरीची वारी करतो. आणि ह्या ठिकाणी आज विक्रांत नलावडेंनी हा जो कार्यक्रम राबवला आहे, खरोखर त्यांना समर्थानेच बुद्धी दिलेली आहे.
समर्थांचे जर काम करत असताना गुरुदेव गुरुवांचं पाठबळ असल्याशिवाय असं घडत नाही. कारण किती लोक पैसेवान आहेत, धनवान आहेत, पण त्यांना देवाचं काम करायला आवडत नाही. राजस तामस सात्विक हे काय आहेत? राजस लोकांना काय पाहिजे? पैसा पाहिजे. म्हणजे सात्विक लोकांना काय पाहिजे? संत संगती पाहिजे. आणि असा हा उद्धार आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करणारी माणसं आपल्या पठारावरती आहेत आणि समर्थांच्या बाबांची कृपा त्यांच्यावर झालेली आहे, म्हणून हा कार्यक्रम आपण करत करतोय. आणि हे एवढं बोलून मी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. लीक वरदे हरिविठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज दास स्वामी सुखनिवासी सद्गुरु स्वामी विश्वनाथ गुरु स्वामी रंगनाथ वासुदेव हरी वासुदेव वासुदेव रघुवीर जय रघुवीर जय जय रघुवीर समर्थ.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु समर्थ रामदास स्वानंद सुनिवासी सद्गुरु स्वामी सद्गुरु वासुदेव जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर, जय जय रघुवीर.